नमस्कार तुम्हा सर्वांना, मी उन्मेष चाचे आपल्या I I T Ians अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि जय हिंद. आज आपला व्हिडिओचा विषय आहे, तुम्ही बघतच असाल, सरकारी खातं की सरकारी संस्था. गेल्या महिन्याभरामध्ये मला खूप मुलांच्या क्वेरीज होत्या की सर सिडको की MAHATRANSCO, की आम्हाला सरकारी जे आपले डिपार्टमेंट्स आहेत डब्ल्यू आर डी तेच सिलेक्ट करावं. सो मुलांचा हा डाऊट कायमचाच मिटवण्यासाठी मी म्हटलं आज तुमच्यासमोर येतो. सो इथून पुढचे तुमचे खूप कमी वेळ घेणार आहे मी, खूप कमी वेळामध्ये तुम्हाला हे नक्कीच समजून जाईल आणि तुम्हाला आयडिया येईल की आपल्यासाठी काय बेटर आहे आणि दोघांमध्ये ॲक्च्युअल फरक काय असतो आणि आपण डिसिजन घेताना कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा, राईट. सो सर्वात पहिलं तर बघा, तुमच्यासमोर जी एक्झामसाठी तुम्ही प्रिपेअर करताय, मग ती समजा आयदर MAHATRANSCO असेल किंवा एम I D C असेल किंवा N M M C असेल. आता N M M C काय आहे? महानगरपालिका आहे. एम I D C काय आहे? महामंडळ आहे. आणि MAHATRANSCO काय आहे? तर एक स्टेट गव्हर्नमेंट ओन कंपनी आहे. म्हणजेच काय, तर आपण बघूया. येस, आपले काय आहे, एक असतं सरकार, सरकार असेल एकतर ते आपले महाराष्ट्र स्टेट असेल, ओके, महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा सेंट्रलचं आपलं सरकार असतं. सो त्याचे असे विभाग पडतात. एकतर सगळ्यात पहिले येते काय, मिनिस्ट्री, ओके, then departments, विभाग किंवा खाती, येस, आणि then त्याच्यानंतर त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ओन, ओके, किंवा पी एस यू. ह्याचाच काय अर्थ होतो, पब्लिक सेक्टर undertaking. Yes, public sector undertaking. Public sector undertaking म्हणजेच काय, जर अजून मी एलॅबोरेट करतो तर इथे जो मेजर स्टेक होल्डर असतं ते काय असतं, गव्हर्नमेंट असतं, राईट. मेजर स्टेक कोणाचे असतात, गव्हर्नमेंटचे असतात. मेजर स्टेक कोणाचे असतात, गव्हर्नमेंटचे असतात, राईट. Then then त्याच्यानंतर पब्लिक किंवा दुसरी कंपनीसुद्धा असू शकते. जर ते पब्लिक लिस्टेड झालेले आहेत शेअर मार्केटमध्ये, शेअर मार्केट प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकजण आपण पुढे कंपनीज बघणार आहोत, प्रत्येकजण त्याचे करंट मार्केट प्राईज आणि त्याचं डेली चार्ट आणि त्याचे इक्विटीचे प्राइजेस जे काय आहेत त्याचं जे शेअर मार्केटमध्ये ॲक्टिव्ह आहेत त्यांना अपडेट असेल. सो पहिलं तर मेजर स्टेक होल्डर, आता मेजर म्हटलं की हे किती फिफ्टी वन पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्टेक असतात, ओके, कोणाचे, गव्हर्नमेंटचे. तेच काय असतात आपल्या पी एस यूज कंपनीज. हे तुम्हाला व्यवस्थित फर्दर समजलं. Ministry, then departments. Departments हे जे काय आहेत ना, for example let's say road and construction किंवा रोड अँड ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री, रस्ते व बांधकाम खातं किंवा मिनिस्ट्री, राईट. त्याचे मंत्री कोण आहेत ते मला कमेंट करून सांगावं तुम्ही. सो हे काय झाली, मिनिस्ट्री झाली. त्याच्या अंडर काम करते कोण, समजा काम करते, एक्झाम्पल घेतोय National Highway Authority of India, नाही प्रत्येकाला माहिती आहे, येस नाही. त्याच्यामधले स्पेशालिस्ट जे टीम असते, ग्रुप असतो, बॉडी असते, राईट, ते आपले असतं I R C, Indian Road Congress, okay. So I R C साईडला राहू देत. सो आपली मिनिस्ट्री कुठली मी सांगितली, रस्ते व बांधकाम, बरोबर, किंवा रस्ते वाहतूक व बांधकाम. त्याचे मंत्री कोण आहेत हे मला प्रत्येकांनी कमेंट करून सांगायचं आहे खाली. Then डिपार्टमेंट्समध्ये नाही येतं National Highway Authority of Authority of India आणि त्याच्या सर्टन काही पी एस यूज असू शकतात, okay, I R V N L असेल किंवा एन बी सी सी असेल, एच सी सी असेल, अशा काही पी एस यूज आहेत ज्या कन्स्ट्रक्शनमध्ये आयदर कन्स्ट्रक्शन असेल किंवा हायवे असेल, रोड असेल, सो त्याच्यामध्ये ते काम करतात, राईट. सो हे तर पहिलं बार बायफर्गेशन आहे. हे तर मी तुम्हाला खूप इझी लँग्वेजमध्ये समजावलेलं आहे. जर कोणाला क्युरिओसिटी असेल, वेळ असेल तर त्याने काय करावं, हे बघा, हे पोर्टल कोणाचं आहे, Integrated Government, yes, online directory.
ह्या पोर्टलवर ह्या पोर्टलवर इन डिटेल्स सर्व दिलेलं आहे. ॲपेक्स बॉडीज म्हणजे सेंट्रल किंवा स्टेट ज्या कंट्रोल करणार आहेत, राईट. युनियन गव्हर्नमेंट म्हणजेच काय, मिनिस्ट्रीज असतील, इंडिपेंडंट डिपार्टमेंट्स, डिपार्टमेंटमध्ये पण फरक पडतात, इंडिपेंडंट असेल, डिपार्टमेंटल चार्ज असेल, इंडिपेंडंट चार्ज असेल. Then त्याच्यानंतर सबऑर्डिनेट ऑफिसेस बघा, statutory bodies, P S Us, J Vs, company, societies, हा एक वेगळा सेक्शन आहे. अकॅडमिक्स आहेत. Then त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण ऑटोनॉमस बॉडीज आहेत. ऑटोनॉमस बॉडी तुम्हाला माहिती आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत आपल्याकडे, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट्स. मुंबईचे व्ही जे टी आय आहे, राईट, पुण्याचं आपलं कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. Then त्याच्यानंतर हे काउन्सिल्स आहेत, सोसायटीज आहेत, हे एक वेगळे आहेत. लेजिस्लेचर पार्ट कुठले आहेत आपले, Parliament of India, state legislature, right, local government bodies हे झाले. स्टेट यू टी गव्हर्नमेंट्स प्रत्येकाला माहिती आहे. आपलं काय आहे, महाराष्ट्र राज्य, त्याच्यामध्ये पण ज्युडिशियरी बघा, सुप्रीम कोर्ट्स आहेत, हायकोर्ट्स आहेत, डिस्ट्रिक्ट कोर्ट्स आहेत, then tribunals आहेत. येस, सो हे सर्व असे आपलं व्यवस्थित वेल डिस्टिंग्युस्ड आहे आणि ह्याला कंट्रोल आपण अंडर कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे आपण प्रत्येक त्याच्या तिथे स्टेटमेंट्स आहेत, राईट. आता आपण तुम्हाला अजून काही गोष्टींची शुअरिटी जरा थोडं एक्सप्लेन करून मला आणायची होती, त्याच्यामुळे आपण आता बघतो आहोत P S U government of इंडियाचे. ओके, राईट. सो इथे बघा, इथे लक्ष द्या. पहिलं काय आहे, फर्स्ट I म्हणजे काय, Airport Authority of India, right. I आहे, त्याचं ब्रॅकेटमध्ये बघा इयर लिहिलेलं आहे, म्हणजे काय, हे एस्टॅब्लिश्ड एस्टॅब्लिश इयर प्रत्येकाचे आहेत बघा. So Airport Authority of India nineteen ninety five, right. O N G C सर्वांना माहिती असेल, ओ एन जी सी केवढं मोठं आहे, राईट, किती nineteen fifty six. Indian Oil nineteen fifty nine, right. H P C L nineteen seventy four, B P C L nineteen seventy six, Coal India nineteen seventy five, B H E L Bharat Heavy Electrical Limited nineteen sixty four, N T P C National Thermal Power Corporation nineteen seventy five आणि P G C I L म्हणजे पॉवर ग्रीड. ओके, आपण जी महावितरण महाट्रान्सकोची ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे ना, MAHATRANSCO काय आहे, महाराष्ट्र सरकारची पब्लिक अंडरटेकिंग आहे. भारत सरकारची पब्लिक अंडरटेकिंग सेम काम करण्यामध्ये म्हणजे वितरणामध्ये, इलेक्ट्रिसिटी किंवा काय ते what ever इलेक्ट्रिसिटीला काय म्हणतात ते वितरण वितरण आपण करतोय ना, ट्रान्समिट करायच करण्यासाठी सेंट्रलचे काय आहे, पॉवर ग्रीड आहे. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, माझ्या प्रिपरेशनच्या टायमिंगला ज्यावेळेला गेटनंतर पी एस यूज कंपनीज यायच्या पॅकेज द्यायला, ऑब्व्हियसली त्यासाठी हायर गेट स्कोर असायचा. सो ह्या ज्या वरच्या कंपनीज होत्या ना, oil companies, B P C L, H P C L, right. So ह्या कंपनीचं ज्यावेळेला अकरा बारा लाखाचं पॅकेज होतं ना, त्यावेळेला चक्क बारा आणि अठरा लाखाचं package P G C I L एकटी घेऊन यायची, पॉवर ग्रीड. ओके, सो तुम्हाला ह्या इयर्सवरून कळलं असेल ह्या कंपनीसुद्धा पी एस यूज कंपनीज आहेत. तुमच्या मनात जो डाऊट आहे ना, P S use company CIDCO किंवा MAHATRANSCO म्हणजे तिथे जॉबची हमी कमी. इथे बघा आता ह्या कंपनीज एवढ्या वर्षांपासून रन करतातच आहेत ना, त्यांचे एम्प्लॉईज तिथे पूर्ण आयुष्य त्यांनी काम करून त्यांनी त्यांच्या फॅमिलीजना बेस्ट आयुष्य देऊन आज ते रिटायरसुद्धा झालेले आहेत, राईट. सो महाराष्ट्र, आपण आता आपल्या स्पेसिफिक राज्यावर येऊया. आता बघा काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला कळतील. आपल्याला अजूनपर्यंत वाटत होतं आता फक्त सिडको आली आहे म्हणजे सिडको पी एस यू आहे, तर नाही. बघा M T D C, Maharashtra tourism development corporation nineteen seventy फायला establish झाली आहे. M S R D C, M S R D C हे प्रत्येकाला माहिती आहे, right. State road development corporation nineteen ninety six, nineteen ninety six, right. Then त्याच्यानंतर M M R D A, प्रत्येकाने बी एम सीचा आता स्टडी करताना एम एम आर डी एबद्दल माहिती घेतलेलीच आहे. येस, मुंबई प्रदेश विकास प्राधिकरण महामंडळ त्याचं मराठीमध्ये नाव आहे. सो नाईन्टीन सेवन्टी फायला एस्टॅब्लिश झालेले आहे, राईट. सिडको आता आपली ही ॲक्टिव्ह ज्याचं डिपार्टमेंटची जी एक्झाम आपण सर्व अपिअर करणार आहोत, सो ते सिडको बघा नाईन्टीन सेवन्टी एकोणीसशे सत्तरला एस्टॅब्लिश झालेली आहे. सी आय डी, येस, फक्त सोनी लिव्हवरची सी आय डी एपिसोड्स तुम्ही बघत आलात, पण तुम्हाला ह्याबद्दल माहिती आहे का? C I D, crime investigation department, हे प्रत्येक राज्याचं असतं आणि हे एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पाचमध्ये प्रत्येक राज्यांचं सेपरेट सेपरेट हे क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट एस्टॅब्लिश झालेले आहेत. बघा कधी झालेले आहे. तरी आपण ठीक आहे, आपल्या काही त्याच्याशी संबंध नाही आहे, पण M N G L, okay, Maharashtra Natural Gas Limited दोन हजार सहाला एस्टॅब्लिश झाली आहे. काय झालेलं माहिती आहे दोन हजार सहाला? आताच आपण मागच्या पेजवर सेंट्रलच्या पी एस यूज कंपनीज बघितल्या, त्याच कंपनीजमधली एक गेल गॅस ऑथॉरिटी गॅस ऑथॉरिटी आणि एक B P C L, Bharat Petroleum Corporation, right. ह्या दोन कंपन्यांनी मिळून ह्या दोन कंपन्यांनी मिळून आपली M N G L, okay, Maharashtra Natural Gas Limited. आज गुजरातची पण अशीच एक कंपनी आहे. सो हे कधी दोन हजार सहामध्ये एस्टॅब्लिश झाल्या. Then बघा एम एस बी टी, तुमच्यापैकी प्रत्येकजण असतील, मी स्वतःसुद्धा डिप्लोमा केलेला आहे, तुम्हीसुद्धा डिप्लोमा होल्डर असाल, जे जे डिप्लोमा केला आहे त्यांना प्रत्येकाला एम एस बी टी माहिती आहे, Maharashtra State Board of Technical Education. Yes, कधी एस्टॅब्लिश झालं आहे? एकोणीसशे त्रेसष्ट. हे माहिती होतं का अजूनपर्यंत? एम एस बी टी सुद्धा पब्लिक लिस्टेड, जरी ती ॲक्च्युअली ॲक्टिव्ह नसली शेअर मार्केटमध्ये, असं गरजेचं नाही आहे की ती लिस्टेड असायलाच हवी, मे बी अनलिस्टेड असू शकते, पण स्टील ओके, सिडको आणि महाट्रान्सकोसारखीच आहे. आणि then आपली महाजेनको, MAHATRANSCO, महाडिस्कॉम ह्या कधी दोन हजार पाचमध्ये अंडर डे कंपनी ॲक्ट ह्या एम एस ई बीपासून, एम एस ई बी महामंडळापासून वेगवेगळ्या झाल्या, राईट. सो ह्या आपल्या काय होत्या, ह्या आपल्या महाराष्ट्राच्या स्पेसिफिक पण तुम्हाला मी आयडिया दिली. ह्याच्यातून ह्या लास्टच्या दोन स्लाइड्समधून, ह्या लिस्टमधून तुम्हाला काय कळलं? सगळ्यात पहिलं तर ही भीती मनातून काढून टाका की सर ती पब्लिक लिस्टेड झाली तर होऊ देत ना. प्रत्येकाने मला सांगा, H P C L, B P C L किंवा Indian Oil Corporation, I O C L ह्या कंपन्यांचे आताचे करंट मार्केट प्राईस तुम्ही बघू शकता, मा खालीवर असू शकतात. आताच्या सर्टन काही प्रत्येक कसं असतं, प्रत्येक गव्हर्नमेंट नवीन येतं, प्रत्येक गव्हर्नमेंटचे पॉलिसीज असतात, त्या त्याप्रमाणे त्या त्या कंपनीज त्या त्या ठराविक टाईमपुरतं शेअर मार्केटमध्ये परफॉर्मन्स त्यांचा अप डाऊन असू शकतो. पण त्याचा अर्थ हा का की कंपनीज बंद होणार आहे, तुमचा जॉबच जाणार आहे, तसं काही नाही आहे. बघा, माझं बोलणं मी फेवर करत नाही आहे पी एस यूजना, मी फक्त जस्ट तुम्हाला सिक्युअर करतो आहे की जरी अजूनपर्यंत, कारण कसं आहे, मी मोठा होत असताना माझ्यासोबतचे जे मित्र होते, बऱ्याच माझ्या फ्रेंड्सचे पॅरेंट्स होते ह्या वन ऑफ the कंपनीजमध्ये, ओके. सो मी त्यांचा लाईफस्टाईल बघत आलेलो आहे, ते त्यांच्या पॅरेंट्सचं वर्किंग बघत आलेलो आहे. येस, आता तर माझे काही कलिग्स माझ्या टाईम माझ्यासोबत प्रिपेअर करणारे, माझ्या कॉलेजमेट्स आणि then त्याच्यानंतरचे सुद्धा बरेच लोक ह्या अक्रॉस the कंपनीजमध्ये काम करतात आणि ते मला प्रत्येकजण सांगतात पी एस यूज कंपनीजमध्ये म्हणजे कसं माहिती आहे तुम्हाला, ज्या फॅसिलिटीज मिळतात ना त्या ॲक्च्युअल कॉर्पोरेटसारख्या खूप चांगल्या, लॅविश चांगल्या असतात, राईट? आणि काम डायनॅमिक असतं. बऱ्याच वेळेला तुम्ही आज डब्ल्यू आर डीमध्ये किंवा जे तुमचे जे टिपिकल गव्हर्मेंट खात्यामध्ये जे काम करणारे आहेत ना त्यांच्याकडून बघा, ऐका, बऱ्याच गोष्टी स्टॅग्नंट असतात. का स्टॅग्नंट असतात? कारण जो वित्त पुरवठा होतो किंवा जे पैसे फंड सँक्शन होतात त्याची एक प्रोसेस असते. ती process according to law and clauses तुम्हाला फॉलो करावी लागते. बघा, आता ज्या आपण कंपनीज बघितल्या त्या एकतर ऑइल सेक्टरच्या होत्या, कोल इंडिया कोल रिगार्डिंग होती, ऑइलच्या आपण बघितल्या H P C L, B P C L, I O C L, then त्याच्यानंतर कोल होतं, राईट? ना काय होतं, नाहीतर इलेक्ट्रिसिटी होती, नाहीतर O N G C crude ऑइलमध्ये काम करते, राईट? सो ही इलेक्ट्रिसिटी जनरेट करायला काय लागतं? कोल लागतं. सो हे एकमेकांशी इंटर रिलेटेड सेक्टर्स आहेत, बरोबर? सो मला तुम्हाला काय सांगायचं आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आपली सिडको घ्या, सिडको आपली काय आहे, सिडको हे काय करतं, पूर्ण सिटी डेव्हलप करतं आहे ना, सिटी डेव्हलपमेंट, सिटी डेव्हलपमेंट म्हणजे तुम्हाला हेवी कॉन्क्रीट लागणार आहे, हेवी स्टील लागणार आहे, अजून काही गोष्टी आहेत बऱ्याच, सो ते लागणार आहे. सो हे सगळं काय आहे माहिती आहे, हे सगळं कशाशी निगडीत आहे बघा, प्रोसेस, प्रोसेसिंग, then काय मॅन्युफॅक्चरिंग आणि सप्लाय, बरोबर, सप्लाईंग, ह्या सगळ्या प्रोसेस आहेत ना प्रॉडक्टसाठीच्या, ह्या प्रोसेस आहेत, प्रोसेसिंग, मॅन्युफॅक्चरिंग, सप्लाईंग, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्याच्यासाठी काय लागतं माहिती आहे आपल्याला? आपल्याला काय लागतं हेवी गोष्टींसाठी किंवा हेवी ह्या सेक्टरसाठी हेवी फंड्स लागतात आणि ते ॲक्च्युअली तुम्हाला इन्स्टंट आणि इंडिपेंडेंट लागतात त्यावेळेला, कारण तुम्ही थांबवू शकत नाहीत ना डिसिजन्स. आमचं what ever chief साहेब आहेत ते चार दिवस सुट्टीवर गेले आहेत, आज सरकारचं काहीतरी वेगळं आहे, कुठेतरी आचारसंहिता लागली आहे, आम्ही करू शकत नाही, ह्या गोष्टी इथे अडकत नाहीत ना. हे प्रायव्हेट कंपनीजसारखे परफॉर्म करतात आणि शेवटी अल्टिमेटली ह्याचा जो बेनिफिट आहे तो मेजर स्टेक होल्डर तर गव्हर्नमेंटच असणार आहे. सो त्याच्यामुळे जोपर्यंत कंपनी चांगली प्रॉफिटेबल आहे तोपर्यंत गव्हर्नमेंटला काय इश्यू आहे, आणि जरी ती प्रॉफिटेबल नसेल, न्यूट्रल परफॉर्म करत असेल तरीसुद्धा स्टील गव्हर्नमेंट बॅकिंग त्याचा मेन जो स्टेक होल्डर आहे, बघा ना आज अंबानी अडानी किती मोठा आहे, पण तो कोणामुळे मोठा आहे?
मी क्रिटिक करत नाही आहे, ओके, पण कोणामुळे मोठ्या आहे? गव्हर्नमेंटमुळे मोठ्या आहे आणि ती गव्हर्नमेंटच ह्या सगळ्या कंपनीचं मेजर स्टेक होल्डर आहे, समजतंय? सो हे सर्व तुम्हाला मला सांगायचं होतं, जस्ट because of तुमच्या डिसिजन मेकिंगमध्ये इन्फ्लुएन्स नको व्हायला किंवा कुठल्या फॉल्स इन्फॉर्मेशनच्या ट्रॅपमध्ये तुम्ही डिलेमामध्ये तुम्ही अडकायला नको, राईट? सो आता प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याला एक ॲस्पिरंट्स म्हणून, येस, एक ॲस्पिरंट म्हणून मला फक्त एक विचार द्यायचा आहे. काय विचार आहे तो? बघा, तुम्ही कुठलंही डिपार्टमेंट, कुठ कोणतंही डिपार्टमेंट असेल, एक्झाम असेल, येस, ज्या वेळेला टार्गेट करताय त्यावेळेला सर्वात पहिलं तर तुमचा डिसिजन मेकिंगचा क्रायटेरिया हा तुमची फॅमिली असायला हवी. डिसिजन मेकिंगचा क्रायटेरिया तुमची फॅमिली असायला हवी, राईट? मी स्वतः सेंट्रल गव्हर्नमेंटची एक नोकरी सोडून आलेलो आहे, मला माहिती आहे. सो पहिलं तर तुमच्या डिसिजन मेकिंगमध्ये तुमची फॅमिली हा फर्स्ट क्रायटेरिया हवा according to me, okay? Maybe तुमचं काही असू शकतं, काही कोणाचं फॅमिलीचा पोस्टिंगसाठी फॅमिलीकडून कोणतेही बंधनं नसतील, which is good, yes, चांगलं आहे ते. पण पहिलं तर फॅमिली, then त्याच्यानंतर तिथे वर्क प्रोफाईल आणि वर्क वर्क प्रोफाईल कशी आहे आणि अँड ते तुम्हाला सूट होत आहे का, तुम्हाला सूट होत आहे का. आता एखाद्याला सर्दी आणि खोकल्याची ॲलर्जी असेल किंवा सॉरी सर्दी आणि सॉरी धूळ आणि डस्ट, म्हणजे डस्ट आणि काय धूर धूर स्मोक, त्याची ॲलर्जी असेल किंवा व- त्याला नाही आवडत आहे, येस, आणि तो कोल इंडियासारख्या कंपनीमध्ये तो काम करू शकतो का? बेसिक गोष्टी आहेत. असं नाही आहे की तो कम्प्लिटली तो ऑन साईट राहणार आहे, पण त्याच्याशी निगडीत आहे ना, त्याच्यामुळे हे तुम्हाला सूट होत आहे का? ते जिथे काही काम चालतंय ते तुम्हाला सूट होत आहे का? कोणाला स्वप्नामध्ये वीज बघूनच ज्याची फाटते आहे तो महावितरणामध्ये कसा काम करेल? बरं, ठीक आहे, हा सेकंड क्रायटेरिया आहे. पहिले तर ऑब्व्हियसली तुमचा फॅमिली असायला पाहिजे, then तुमचं वर्क प्रोफाईल असायला पाहिजे. तिसरं तुमचे नेक्स्ट टार्गेट्स.
सिलेक्ट होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा एक रफली दोन कॅटेगरी असू शकतात. काही विद्यार्थी असे असतील की येस, त्यांचं हेच अंतिम ध्येय होतं जे त्यांनी मिळवलं, which is खूप चांगलं आहे आयुष्यामध्ये. तुम्ही आता इथून पुढे तुम्ही तुमचं आयुष्य तुम्ही जसं जोपर्यंत अजूनपर्यंत स्वप्न बघत आलात तसं आता तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत तुम्ही इथून पुढे स्पेंड करा, which is okay. पण काही मुलं अशी असतात त्यांचं नेक्स्ट टार्गेट वेगळं असतं काहीतरी, त्यांचं हे जे त्यांना मिळालेली आहे पोस्टिंग ते त्यांचं अंतिम ध्येय नसतं. त्यांचं मे बी कुठली तरी higher exam U P S C असेल, एम पी एस सी असेल, त्यांना टार्गेट करायची असते. सो त्यावेळेला तुम्ही बघितलं पाहिजेत की जे मी एक्झाम विभागाची एक्झाम देतोय, प्रिपेअर करतोय, त्याचा कारभार कसा आहे, तिथे वर्कलोड किती आहे. येस, कारण तुम्हाला ते करून तुम्हाला तुमचा स्टडी पण करायचा आहे. ओके, रेल्वेमध्ये U P S C engineering service through रेल्वेच्या जागा भरल्या जातात. तिकडे नॉर्मल सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे आणि एक प्रत्येक इंजिनिअरिंगसाठीचं वेगळं डिपार्टमेंट आहे. इलेक्ट्रिकलसाठी वेगळं आहे, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकलसाठी वेगळं आहे, सिव्हिलचं वेगळं आणि एक स्टोअर डिपार्टमेंट म्हणून पण आहे. सो जे इंजिनिअरिंग सर्व्हिस करून जे जॉब घेतात ना आणि ज्यांना सिव्हिल सर्व्हिसची तयारी करायची आहे ती लोकं सगळे स्टोअर डिपार्टमेंट प्रिफर करतात, कारण वर्कलोड कमी आहे आणि त्यांचं मेन अंतिम ध्येय काहीतरी अजून पुढे गाठायचं आहे त्यांना. बस, हे असं साधं सरळ सिम्पल होतं मला जे तुम्हाला सांगायचं होतं. I hope तुम्हाला मी तुम्हाला मी सांगू शकलो आहे. बेस्ट वेमध्ये मी माझा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली नक्की व्हिडिओमध्ये खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांच्या मनामधलं कन्फ्युजन, डाऊट राहायला नकोत. आणि फक्त एक पी एस यू कंपनी आहे म्हणून फक्त त्याला कॉर्नर करणं पण चुकीचं आहे किंवा तुमची ती चॉईस नसणं which is wrong. Okay, न कसं आहे, फेवरेबल हेच आहे की तुम्ही एक ॲस्पिरंट म्हणून हा विचार करा की एक एक्झाम नाही, एक विभाग नाही, माझ्याकडे मल्टिपल पोस्ट असतील, मग मी डिसाईड करेन मग मी डिसाईड करेन की आता मी कुठे जाऊ शकतो. कारण ऑब्व्हियसली काही एक्झाममध्ये ज्याचा तुम्हाला हायर रँक मिळाला आहे, तुमचं प्रिफरेबल तुम्हाला लोकेशन मिळत असेल, काहीचं नसेल मिळत, त्यावेळेला तुम्ही डिसिजन मेकिंगमध्ये तुम्ही सेंटर पॉईंटला हवेत. सो फेवरेबल हेच आहे की एक नाही दोन चार एक्झाम्स क्रॅक करा आणि then मग डिसिजनच्या चेअरवर तुम्ही मस्त रिलॅक्समध्ये बसलेले मला माझे स्टुडंट म्हणून हवेत. येस, सो I hope तुम्हाला समजलं असेल. आपली बघा, आपली I I T N अकॅडमीची अडसूळ सरांच्या गायडन्स अंडर अत्यंत उत्तम पद्धतीने आपली एम पी एस सीची बॅच चालू झालेली आहे. त्या बॅचबद्दल कोणाला इन्क्वायरी करायची असेल येस, बघा चौऱ्याण्णव वीस एकाहत्तर सदुसष्ट सोळा किंवा सत्याहत्तर शून्य नऊ पंचेचाळीस पंचावन्न सत्तावन्न हे आपले नंबर्स आहेत. ह्या अकॅडमीच्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. माझ्यापर्यंत रीच आउट करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ह्याच नंबरवरून आपल्या अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करा. Then मी तुमच्याशी ऑब्व्हियसली कॉन कन्व्हर्सेशन करू शकतो. आपले काही बॅच रिलेटेड डिटेल्स असतील, आपली जशी ही प्रिलिमची बॅच आहे तशीच आपली इंटिग्रेटेड बॅचसुद्धा आहे दोन हजार पंचवीससाठी, ज्याच्यामध्ये आपण प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यूचा गायडन्ससुद्धा आणि आपल्या बिझनेसमध्ये इंटरव्ह्यू गायडन्स आपण बेस्ट प्रोव्हाइड करतो. जसंच आपण प्रिलिम्स आणि मेन्सचा कंटेंट प्रोव्हाइड करतो आपले बेस्ट फॅकल्टीज थ्रू. सो आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अडसूळ सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सर्व कंडक्ट करत असतो. सो तुम्ही ह्याचे ह्याचा नक्कीच तुम्ही ह्याची इन्क्वायरी करू शकता आणि आपल्या I I T N अकॅडमीला जॉईन करू शकता. पुणे ब्रांच आपली सातारा रोड सिटी प्राईडकडे, त्याच्यासमोरच भापकर पेट्रोल पंपा शेजारी आहे. तुम्हाला कधीही वाटलं तरी तुम्ही व्हिजिट करू शकता. येस, मी आपल्या ऑफिसमध्येच असतो. I hope तुम्हाला समजलेलं आहे. सो हे एवढंच होतं. आता कुठलंही कन्फ्युजन न करता न ठेवता तुम्ही पहिलं तर पूर्ण फुल तुमचं ॲक्सेलरेशनने प्रिपरेशन करा, एक्झाम क्रॅक करा, मेरिट लिस्टमध्ये या आणि then decide करा कुठे तुम्हाला पोस्टिंग घ्यायची आहे. येस, त्याच्या आधीचं जे काही कन्फ्युजन होतं ते I hope मी दूर केलेलं आहे. Okay, have a good day, have a safe day आणि जय हिंद.